उद्या वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेला महिलांनो कोणत्या तीन रंगाच्या साड्या तुम्हाला नेसायच्या नाही आणि कुठल्या शुभ रंगाच्या साड्या तुम्हाला नेसायच्या आहे, अतिशय महत्त्वाची माहिती आहे ही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण या दिवशी जर हे शुभ रंग घातले तर आपल्या भोवती सकारात्मक लहरी निर्माण होतात आणि मग आपल्याला पूजेचं संपूर्ण फळ मिळतं. या उलटच तुम्ही जे तीन अशुभ रंग जर घातले तर आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या महाराजांना प्रार्थना करते. उद्या एकवीस जून आहे, शुक्रवार आहे. उद्या बघा पूजा आपण सगळ्या महिला करणार आहोत. वडाच्या झाडाची पूजा करतो. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, त्याची सगळ्या क्षेत्रामध्ये भरपूर प्रगती व्हावी यासाठी आपण वडाच्या झाडाची पूजा करतो. वडाच्या झाडाला आपण सुती धागा बांधत असतो. तर बघा पूजा शक्यतो तुम्ही बाराच्या आधी करा, जास्त उशीर होणार नाही त्याची तुम्ही काळजी घ्या. आणि बघा उद्याच्या दिवशी सगळ्या स्त्रिया अगदी साज शृंगार करून आपण सगळ्या महिला पूजा करत असतो. पण आपल्या महिलांना बघा फॅशन पण खूप महत्त्वाची असते. आपल्याला आवडतं काही वेगळी फॅशन असेल वगैरे तर आपल्याला आवडतं ते करायला, पण त्या फॅशनसोबतच आपली संस्कृतीसुद्धा जपली गेली पाहिजे. काही नियम पाळले गेले पाहिजे की जेणेकरून मग आपण जे व्रत करतोय, पूजा करतोय त्यांचं उल्लंघन होणार नाही आणि मग त्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. तर उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी पूजेच्या वेळेस कोणत्या रंगाच्या साड्या नेसणं हे अधिक लाभदायी आहे, शुभ ठरेल आणि कोणत्या रंगाच्या साड्या नेसू नये हे अतिशय महत्त्वाची माहिती आहे, नक्की ऐका. बऱ्याचशा महिला आपण इतर वेळेस साड्या नेसत नाही, पण अशा अमुक एक सणांच्या दिवशी आपण अगदी हौशेने साड्या नेसत असतो. आणि कुठल्याही पूजेमध्ये अमुक एक रंगांना महत्त्व असतं, कारण कुठला आपण पूजा वगैरे करतो तर त्यावेळेस आपण काय कपडे परिधान करतो याला सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण त्याचा सु-, सुद्धा शुभ अशुभ परिणाम त्या गोष्टीवर होत असतो. म्हणून तुम्हाला बघा पूजेचं संपूर्ण फळ मिळण्यासाठी कपडे कुठले घालतोय त्या, त्या गोष्टीचं तुम्हाला नियमांचं पालन करणं खूप गरजेचं आहे. आपण महिला बघा सगळा साजशृंगार पण करत असतो, पण त्यावेळेस सुद्धा आपण कुठल्या रंगाचे काय दागिने घालतो आहे, कुठल्या पूजेसाठी कुठलं मान्य आहे, कुठलं अमान्य आहे याचा आपण एकदा विचार करायला पाहिजे. कारण पूजा ही तितकीच महत्त्वाची असते. मग त्याचं शुभ फळ मिळणं आपल्याला अपेक्षित असतं की मी हे व्रत करते त्याचं मला फळ मिळालं पाहिजे. असं हौस पण करायची आहे, पण त्यासोबत आपल्याला नियमसुद्धा पाळायचे आहे. तर बघा कोणत्या रंगाची साडी जी आहे ती तुम्हाला नेसायची आहे. तर या दिवशी बघा हिरवा, लाल या, या रंगाच्या दोन रंगाच्या साड्या नेसणं अतिशय सर्वोत्तम मानलं जातं, कारण नववधूसाठी, सवाष्ण स्त्रीसाठी हिरवा आणि लाल रंग अतिशय शुभ मानला जातो. तर त्यामुळे हिंदू धर्मामध्ये सुद्धा या दोन रंगांना सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. तर त्यामुळे शक्यतो आणि हिरवा रंग बघा सुख आणि समृद्धी प्रदान करतो आणि लाल रंग जो आहे तो उत्साह, पवित्रता प्रदान करत असतो. तर त्याच्यामुळे तुम्ही लाल आणि हिरवा रंगाच्या साड्या ज्या आहेत त्या शक्यतो नेसणं तुम्ही प्रेफर करा. आणि जो व्यक्ती हिरवा रंग वापरतो तर त्याच्या आयुष्यामध्ये पैशाची, सुखाची कधीही कमतरता नसते आणि माता लक्ष्मीला सुद्धा हिरवा रंग जो आहे तो अतिशय आवडतो. त्यामुळे तुम्हाला हिरवा रंग जो आणि लाल रंग जो आहे तर तो तुम्ही नेसण्याचा प्रयत्न करा. यासोबतच बघा पिवळा, केशरी, गुलाबी रंग, जांभळा रंग हा तुम्ही घालू घालू शकतात. हे रंग जे आहेत हे शुभ मानले जातात, तर याचा आपल्या जीवनावर सकारात्मक परिणाम होत असतो. तर त्यामुळे तुम्ही हे रंग तुम्ही जे आहे त्या रंगाच्या तुम्ही साड्या घालू शकतात. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा तुम्हाला कोणत्या रंगाच्या साड्या ज्या आहेत त्या नेसायच्या नाही आहे. तर काळा आणि पांढरा हे तर आपल्याला माहितीच आहे, पूजेसाठी अगदी अमुक एक पूजांसाठी काळा आणि पांढरा रंग वा वापरला जातो. त्या पूजा वेगळ्या प्रकारच्या असतात, जसं काही श्राद्धाचं असेल किंवा काळा रंग हा जेव्हा कालभैरवनाथांची एखादी पूजा वगैरे असेल तर त्याच्यासाठी वापरतात. खूप बोटावर नाही मोजण्या इतक्या पूजांसाठी काळा आणि पांढरा रंग वापरतात. पण आपले हे जे शुभ सण असतात, जसं बघा आता वटपौर्णिमा, अक्षय तृतीया, गुढीपाडवा यासाठी आपण काळा आणि पांढऱ्या रंगाच्या क वस्त्र जे आहे ते परिधान करत नाही. तर महिलांनी चुकून पण उद्या काळ्या आणि पांढऱ्या रंगाची साडी नेसायची नाही. यासोबतच दुसरा अजून एक रंग म्हणजे निळा. निळ्या रंगाचा सुद्धा तुम्हाला साडी जी आहे ती तुम्हाला नेसायची नाही आहे. कारण बघा पहिली गोष्ट म्हणजे काळा आणि पांढरा रंग जो आहे तर शनिदेव जे आहे त्यांच्या पूजेमध्ये हा वापरला जातो आणि काळा रंग जो आहे तो नकारात्मक शक्ती ज्या आहे त्या खेचून घेतो आणि महिलांना बघा नजर लागण्याचे प्रमाण जास्त असतं. तर त्यामुळे लहान लहान बाळांना बघा आपण काजळाचा काळा टिळा लावतो. तर या गोष्टी ज्या आहेत यासोबतच बघा आपण पायामध्ये काळ्या रंगाचा धागा घालतो, तर शनिदेवांना काळा रंग हा प्रिय आहे, म्हणून शनिदेव सोडून इतर कोणत्या इतर कोणत्याही पूजेमध्ये काळा रंग वापरला जात नाही. यासोबतच पांढरा रंग बघा हा महादेवांच्या पूजेमध्ये आपण वापरत असतो, तर त्यामुळे तुम्हाला काळा, पांढरा आणि निळा रंग जो आहे तर या तुम्हाला साड्या नेसायच्या नाही आहे. यासोबतच त्या रंगाच्या तुम्हाला बांगड्या पण घालायच्या नाही आहे. काळ्या, पांढऱ्या आणि निळ्या रंगाच्या बांगड्या तुम्हाला घालायच्या नाही आहे. तुम्ही काचेच्या बांगड्या किंवा दुसऱ्या मेटलच्या घाला, पण हिरव्या, पिवळ्या, नारंगी, जांभळ्या, लाल रंगाच्या तुम्ही बांगड्या ज्या आहे, ज्या मी जे मी तुम्हाला शुभ कलर सांगितले त्याच रंगाच्या तुम्ही बांगड्या घा घालू शकता. आता बघा हे सगळं तुम्ही काही म्हणतील की नाही असं थोडी असतं, चालतं वगैरे. आता हे सगळं फॉलो करणं नाही करणं हे तुमच्या मनावर आहे, पण तुम्हाला सांगितलेली मी जे सांगितलेली माहिती आहे ती कितपत योग्य वाटते हे सुद्धा तुम्ही एकदा विचार करा. प्रत्येक पूजेमध्ये ही हे जे आपण रंगाचे वस्त्र परिधान करतो याचा सकारात्मक नकारात्मक परिणाम आपल्या पूजेवर होत असतो. त्यामुळे नक्कीच महिलांना आपण मनापासून व्रत करतोय ना तर नक्की ह्या नियमाचं नक्की तुम्ही पालन करा. शुभ रंग जे आहे त्याच रंगाच्या तुम्ही साड्या नेसा, अशुभ रंगाच्या साड्या ज्या आहेत त्या नेसू नका, की जेणेकरून आपल्याला पूजेचं संपूर्ण फळ मिळेल. आणि सगळ्या महिलांना माझ्याकडून वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. अगदी हा दिवस तुमचा छान जाऊ देत, आनंदाचा जाऊ देत, ही मी आपल्या स्वामींच्या चरणी परत एकदा प्रार्थना करते. तर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.